आज राज ठाकरे यांनी रायगडमध्ये शेकापच्या मेळाव्याला उपस्थिती लावली. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीचा जुना राजकीय पक्ष असा उल्लेख राज ठाकरे यांनी शेकापबद्दल केला. उद्धव ठाकरेंच्या सेनेत शेकाप विलीन झाला. सध्याच्या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या भाऊगर्दीत शेकाप हा पक्ष वारंवार चर्चेत येत नसला तरी या पक्षाची बीजं खूप खोलवर रोवली गेली आहेत. चला जाणून घेऊयात या पक्षाविषयी काही INTERESTING FACTS. खुरपं आणि खोरं, तीन चांदण्या असलेला लाल रंगाचा ध्वज म्हणजे शेकापची ओळख. आजही राज ठाकरे यांनी बोलताना लाल ध्वजाच्या मंचावर दोन भगवे ध्वज एकत्र आले असं म्हटलं. शेकापचा हा ध्वज आजही आपली ओळख कायम ठेवून आहे. आता थोडं जाऊया इतिहासात. शेतकरी कामगार पक्षाची स्थापना तीन ऑगस्टला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील आळंदी इथं झाली. शंकरराव मोरे, तुळशीदास जाधव, दत्ता देशमुख, भाऊसाहेब शितोळे, आनंदराव चव्हाण, केशवराव जेधे आदींची तेव्हा उपस्थिती होती. शेकापची बीजं स्वातंत्र्यपूर्व राजकारणात रुजलेली आहेत. भाकप आणि समाजवादी विचारांच्या संयुक्त प्रवाहातून जन्मलेला हा पक्ष शेतकरी आणि कामगारांच्या हक्कासाठी लढणारा एक निस्वार्थ प्रवाह म्हणजे शेकाप. आज सत्तेच्या राजकारणासाठी सध्याच्या राजकारणात किती उलथापालथी होत आहेत हे आपण बघतोय. मात्र शेकाप कधीच सत्तेच्या राजकारणासाठी ओळखला गेला नाही. आजही शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नासाठी लढणारा पक्ष म्हणून शेकापनं आपली ओळख, आपली मूल्य जपली आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन्न हा शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्णकाळ म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण याच काळात शंकरराव मोरे यांचं झुंजार नेतृत्व या पक्षाला लाभलं होतं. आजही मार्क्सवाद आणि लाल बावटा खेड्यापाड्यात दिसून येतो ते शेकापमुळं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत शेकाप अग्रेसर होता. एकोणीसशे बावन्नच्या विधानसभा निवडणुकात शेकापचे अठ्ठावीस आमदार निवडून गेले होते. शेकापला हे यश जरी टिकवता आलं नसलं तरी आज तागायत रायगड जिल्ह्यातून शेतकरी कामगार पक्षाचाच आमदार सातत्यानं निवडून येत होता. त्यानंतर समविचारी पक्षांना एकत्रित करून संख्या वाढवण्यासाठी शेकापचा प्रयत्न झाला. एकूणच एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार नऊ पर्यंतच्या शेकापच्या नेतृत्वाकडे दृष्टिक्षेप टाकला तर शंकरराव मोरे यांच्या नेतृत्वानं गाजवलेल्या या पक्षाला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील बहुजन समाजातील कर्तबगार तरुणांची एक नवी पिढी घडवलेली दिसून येते. यात गणपतराव देशमुख, केशवराव धोंडगे, यशवंतराव मोहिते, एन डी पाटील, उद्धवराव पाटील, अण्णासाहेब गव्हाणे, दाजीबा देसाई, कृष्णराव धुळप, विठ्ठलराव हांडे यांची नावं आवर्जून घेता येतील.
दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षानं चोवीस उमेदवार उभे केले होते, मात्र केवळ एकच उमेदवार विजयी झाला होता. श्यामसुंदर दगडूजी शिंदे असं त्यांचं नाव. दोन हजार चोवीस साली गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख हे सांगोल्यातून त्यांची परंपरा चालवत विधानसभेत पोहोचले आहेत. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जयंत पाटील यांचं नाव या पक्षाशी जोडलं गेलंय. जयंत पाटील यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत सगळ्यात पहिल्यांदा जयंत पाटील शेकापमधून राजकारणात रुजू झाले. त्यानंतर त्यांनी शरद पवारांसोबत काँग्रेसमध्ये प्रवेश केला, नंतर राष्ट्रवादी असा त्यांचा प्रवास. सत्ता, राजकारण, वर्चस्व यासाठी सध्याच्या राजकारणाची चढाओढ सुरू असली तरी शेकाप मात्र शेतकरी आणि कामगारांच्या समस्येवर काम करण्याच्या आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्याद्वारे वाटचालही करतो आहे. शेकापचे आता उद्धव ठाकरेंच्या सेनेत विलिनीकरण झालं आहे, त्यामुळे पुढं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.